बघतात काय? अरे बघतात काय? सर्व शेतकऱ्यांचे मुलं आहोत, म्हणून तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. म्हणून मी तुम्हाला आवाहन करतोय, बघतात काय? अरे बघतात काय? शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय, सातबारा कोरा. अरे या लबाड सरकारचं करायचं काय? या लबाड सरकारचं करायचं काय? सातबारा आमचा हक्काचा, सातबारा आमचा हक्काचा. शेतात सातबारा कोरा. अरे बघतात काय? बघतात काय? सातबारा कोरा. केळीला भाव, शेतकऱ्याला न्याय. अरे बघतात काय? अरे लबाड सरकार करायचं काय? अरे लबाड सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याला न्याय, कापसाला भाव.
हे धानोरे येथील रहिवासी आहे, धरणगाव तालुका आहे. कापसाचे तुम्ही पाहू शकता पाण्याने कशी नासधूस केलेली आहे. पूर्ण अवकाळी पावसामुळे पूर्ण सत्यानाश झालेला आहे कापूस पिकाच्या. मका पिकाला पूर्ण दाणे झुललेली आहेत.
काय मागण्या काय तुमच्या आता?
मागण्या आमच्या ह्याच आहेत की कर्जमाफी झाली पाहिजे. पहिली गोष्ट, पीक पेरा जो आहे तो स्वतः तलाट्यांनी येऊन शेतात किंवा कुठेतरी येऊन त्यांनी पूर्ण लावला पाहिजे.
काळ्या पट्ट्या लावल्या कपाळाला, काय निषेध आहे?
काळ्या पट्ट्या या सरकारच्या निषेध म्हणून आम्ही लावलेल्या आहेत. शेतकऱ्याची कुठलीच मागणी पूर्ण होत नाही आहे. हे सरकार पूर्ण 2 नंबरच्या मंत्र्यांच्या पूर्ण जेबा भरल्या जात आहेत. शेतकऱ्याकडे पूर्ण दुर्लक्ष करता येते.
ठीक आहे, नाव काय तुमचं?
मी शरद शिरसाट, धानोरा येथील, तालुका धरणगाव आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.